नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा 26वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. माधव, तुझं म्हणणं तरी काय आहे? तुझ्या गावी मी येऊ नये अशी तुझी इच्छा आहे काय? छे छे, तसं नव्हे रे, पण आमचं गाव पडलं अगदीच खेडं, तेव्हा तिथं तुझी गैरसोय होईल म्हणून मी म्हणतोय. हे बघ, तुझा हा असा छे छे पण परंतु हा जुलमाचा रामराम मला नको. हे बघ, माझ्या गैरसोयीचं गाडीत बसल्यापासून तू जे तुणतुणं सुरू केलं आहेस ते पाहून मला असं वाटू लागलंय की माझं येणं तुलाच गैरसोयीचं होणार आहे. तुला कुठच्याही प्रकारे मी अडचणीत टाकू इच्छित नाही. मी मिरजेवरून पुढे सरळ हैदराबादला जाईन. छे छे, भलतंच काय बोलतोस? अरे, माझ्या गैरसोयीचा प्रश्न असता तर तू हैदराबादला जाण्याचा बेत केलास तेव्हाच मी तुला आमच्या गावी 2 दिवस राहून जा असा आग्रह केलाच नसता. माझ्या गैरसोयीचा मुळीच प्रश्न नाही. उलट तू आलेला पाहून तात्यासाहेबांना फार बरं वाटेल. परवा मुंबईला ते आले होते तेव्हा तुला भेटण्याची त्यांची फार इच्छा होती. तेव्हा असा कुठच्याही प्रकारे संकोच मनात बाळगू नकोस. सुरेश हसला. तसं असेल तर मग ठीक आहे. पण खुद्द माधवचेच मन संकोचाने गुदमरले होते आणि गाडीत बसल्यापासून तर काय करू काय करू असा गाडीच्या गतिगीताबरोबर ताल धरीत होते. दिल्लीहून परत आल्यापासून सुरेशने आपल्या चित्रकलेचे काम बंदच ठेवले होते. थोडे दिवस बाहेरगावी कुठेतरी फिरून यावे म्हणून त्याने हैदराबादला जाण्याचा बेत केला. तिथं त्याची कोण नातलग मंडळी आहेत हे माधवला कळले नव्हते. त्याची आई त्याच्या अर्भकावस्थेतच वारली होती आणि वडील 6 वर्षांपूर्वी वारले होते. आई वडिलांचा तो एकुलता एक मुलगा होता एवढी माहिती त्याच्या बोलण्यावरून माधवला कळलेली होती. सुरेशने हैदराबादला जाण्याचा बेत केला तेव्हा आपण त्याला विचारले होते, हैदराबादला कुणी नातलग आहेत तुझे? छे, तसे निकटचे नातलग कुठेच कुणी नाहीत माझे, पण कुठेही गेलं तरी आराम आणि आगतस्वागत याची मला कधी उणीव पडत नाही. बरोबर आहे, एवढा ख्यातनाम चित्रकार तू तेव्हा. छे छे, म्हणून नव्हे, इथं कलाकीर्तीचा काही संबंध नाही. अरे, कुणाही माणसाच्या स्वागताला शहरात सुखसोयींनी सुसज्ज हॉटेल्स असतात. खेडोपाडीसुद्धा धर्मशाळा अतिथीच्या स्वागताला सदा सज्ज असतात. त्याच्या बोलण्याची तरा नेहमीची असली तरी त्यातला भाव पूर्वीप्रमाणे बेदरकारीचा नव्हता. त्याच्या सहज निर्विकार स्वराला अस्पष्ट अशी कारुण्याची किनार असल्याचा आपणाला भास झाला आणि त्यामुळे स्नेहार्द्र बनून आपण म्हटले, हा असा सार्वजनिक पाहुणचारच असेल तर त्यासाठी हैदराबादच्या आणि सिकंदराबादच्या सफरी हव्या आहेत कशाला? मग मी माझ्या गावी हिरवळला जाणार आहे. यावर्षी दिवाळीला मला गावी गेलंच पाहिजे, त्याशिवाय काही सुटका नाही. तेव्हा तूही माझ्याबरोबर चल, तुला तिथं बरं वाटेल. तुझ्या आमंत्रणाबद्दल आभारी आहे, पण काही दिवस अगदी एकट्याने मला भटकायचे आहे. कन्याकुमारीपर्यंत जाण्याचा विचार आहे. खुशाल भारतभर भ्रमंती कर, पण त्यापूर्वी दिवाळीचे 4 दिवस माझ्याबरोबर आमच्या गावी राहा. तिथूनच तुझ्या यात्रेला सुरुवात होऊ दे.
आपल्या आग्रहामुळे तो शेवटी यायला तयार झाला. आपणालाही बरं वाटलं. पण त्यावेळी आग्रह करताना स्नेहभावभरात एक गोष्ट आपण अगदी साफ विसरलो. आपलं लग्न झालं आहे ही गोष्ट सुरेशला अद्याप माहीत नाही. आपण ती त्याच्यापासून लपवून ठेवली आहे आणि आपण अविवाहित आहोत असंच आजपर्यंत त्याला भासवीत आलो आहोत, तसंच सांगत आलो आहोत. मुंबईत प्रथम त्याची गाठ पडली तेव्हा पहिल्या दिवशीच बोलण्याच्या ओघात त्याने तुझं लग्न झालं आहे का रे अशी पृच्छा केली होती. तेव्हा तो विषय आपण टाळला होता. दुसऱ्या वेळी विषय निघाला तेव्हा त्याला छे, माझं लग्न अद्याप झालं नाही असं आपण चक्क सांगितलं. नाहीतर दुसरं काय सांगणार होतो? आपलं लग्न झालंय पण आपल्या सुंदर बायकोला कोड उठलंय वगैरे आपल्या अपयशी संसाराची कहाणी का सांगायची होती? तसं सांगण्यात स्वारस्य तरी काय होतं? शिवाय यावेळी या सुरेशने एकंदर लग्नबंधनाविषयी आणि विवाह संस्थेविषयी जे विचार प्रकट केले होते, जी नालस्ती आणि कुचेष्टा केली होती, त्यामुळे सत्य सांगण्यात काहीच शहाणपणा नव्हता. पण आता गावी गेल्यावर तिथे ही बातमी कुठून ना कुठून तरी त्याच्या कानी पडेल आणि म्हणूनच त्याला बरोबर नेणे टाळता आले तर पहावे या हेतूने त्याच्या गैरसोयीची सबब माधवने पुढे करून पाहिली. पण आता आयत्यावेळी माघार घेणे कुठच्याही दृष्टीने योग्य होणार नाही हे त्याला कळून आले. गावी गेल्यावर इतरांकडून ही बातमी त्याला विकृत स्वरूपात कळण्यापेक्षा आपणच आता त्याला ती सांगून टाकावी अशा विचाराने तो सुरेशकडे वळला. सुरेश! सुरेश खिडकीबाहेर पाहत होता. ती हाक त्याच्या कानी गेली नाही. तो कसल्या तरी विचारात गढून गेला होता. विचारमग्न होणे हा त्याचा स्वभाव नव्हता, पण दिल्लीहून आल्यापासून अलीकडे त्याच्या वृत्तीत विलक्षण बदल झाला होता. आता त्याला विचारमग्नावस्थेत पाहून माधव त्याचाच विचार करू लागला. तो मनाशी म्हणाला, या सुरेशला तिथं दिल्लीत अशी कुठची एवढी अलौकिक सुंदरी भेटली की जिच्यामुळे त्याचे पूर्वीचे सारे विचार पार बदलून जावेत? त्याच्या स्वभावात, त्याच्या वृत्तीत असा आमूलाग्र फरक पडावा. अलीकडे हा अनिर्बंध जीवनाविषयी, विविध सुखोपभोगाविषयी पूर्वीसारखी हिरिरीने चर्चा करीत नाही. नीती आणि प्रीती यांचं नातं दाखवीत नाही, अगर त्यांचे भांडण लावण्याच्या भानगडीत पडत नाही. त्याच्यात ही विलक्षण क्रांती घडवून आणणारी अशी जबरदस्त शक्तीची कुठची स्त्री याला भेटली? त्याच्याविषयी विचारात तो स्वतःविषयीचे विचार पार विसरून गेला. पहाटे मिरज स्टेशन आले. माधव खाली उतरला. सुरेशने हमालाजवळ माधवचे सामान दिले आणि तोही उतरला. दोघे चालू लागले. तेवढ्यात माधवचे हमालाकडे लक्ष गेले. तो एकदम ओरडला, सुरेश, अरे तुझं सामान गाडीतच राहिलं ना. वा वा भ्रमिष्टराव, एकट्याने भ्रमंती करणार आहात नाही का? अरे ए हमाल, चल बाबा परत डब्याकडे, या बड्या साहेबांचं सामान गाडीतच राहिलंय. माधव गाडीकडे जाण्यासाठी मागे वळला. तेवढ्यात सुरेशने त्याला थांबवून म्हटले, इनामदार साहेब, माझं डोकं चांगलं शाबूत आहे. माझं सामान मी मुद्दामच गाडीत ठेवलंय. मुद्दाम ठेवलंयस म्हणजे काय? म्हणजे असं की मी आता तुझ्याबरोबर तुझ्या गावी येत नाही. चेष्टा नाही, खरंच सांगतो आहे. तू जा, पुन्हा केव्हा तरी मी जरूर येईन. चल, तुला स्टेशन बाहेर पोचवतो, मग तिकीट ऑफिसकडे जाईन. गाडी सुटायला अजून खूप अवकाश आहे.
तो येत नाही हे ऐकून माधवला बरे वाटले. ठीक आहे, ठीक आहे असे त्याने मनातल्या मनात म्हटले. पण एकच क्षण. दुसऱ्याच क्षणी सुरेशचा हात पकडून तो निग्रहाने मोठ्यांदा म्हणाला, ते काही चालायचं नाही. तुला आत्ताच आलं पाहिजे. ऐन दिवाळीत तू उगीचच भटकंती करीत असता त्या इनामदार वाड्यात बसून दिवाळीचा फराळ माझ्या घशाखाली उतरेल होय? अरे पण ऐक माझं. मी तुला जे काही सांगायचं असेल ते घरी जाता जाता सांग. ऐकतो, चल. सांगायचं काहीच नाही. तुला नसेल, पण मला काही सांगायचं आहे. एक अत्यंत खाजगी गोष्ट तुला सांगणार आहे. आजपर्यंत ती गोष्ट. सुरेशने हसून म्हटले. म्हणजे कुठच्याही खऱ्या खोट्या निमित्ताने मला खेचून नेणार आहेस असंच म्हण ना. ठीक आहे, चल. हमालाच्या डोक्यावरच्या दोन बोजात आणखी दोन डागांची भर पडली. दोघे स्टेशनच्या बाहेर पडले तेव्हा हिरवळकडे जाणारी ST बस उभीच होती. माधव तिकडे वळणार तेवढ्यात त्याला कुणी हाक मारली. बापूसाहेब. वाड्यातला एक नोकर धावत पुढे आला. मालक, टॅक्सी घेऊन आलोय. दिवाणजी 2 दिवस स्टेशनावर येऊन गेले, आज मला पाठवलं. दिवाळीच्या आधी 2 दिवस अमुक तारखेला येतो असे त्याने पत्र पाठवले होते. पण येण्याचा एक एक दिवस तो लांबवीत होता आणि आज धनत्रयोदशीच्या दिवशी तो घराकडे निघाला होता, तेही काहीशा अनिच्छेने. त्याच्या या येण्यात कुठच्याही प्रकारचा हुरूप नव्हता, ओढ तर मुळीच नव्हती. दिवाळीचे 5 दिवस राहून तात्यासाहेबांनी फारच आग्रह केला तर केवळ त्यांचा शब्द मोडता येत नाही म्हणून एखादा आठवडा राहून परत फिरण्याचा बेत त्याने आधीच निश्चित करून ठेवला होता. टॅक्सी हिरवळच्या रस्त्याला लागली तेव्हा दिशा नुकत्याच उजळू लागल्या होत्या. दोन्ही बाजूला दूरवर उसाचे मळे पसरले होते. शीतल हवेने आसमंत शिगोशिग भरले होते. दवाच्या संजीवनीचे वस्तुमात्रावर सिंचन झाले होते आणि त्यामुळे त्यांना संजीवता आणि आगळीच प्रसन्नता प्राप्त झाली होती. कोमेजलेली कळी पुन्हा टवटवीत होऊन पाकळ्या पाकळ्यांनी उमलावी तसे माधवचे हुरूपहीन मन हलके हलके प्रसन्न बनू लागले. तो सुरेशला आसपासची माहिती सांगू लागला. सुरेश बाहेरच्या दृश्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहत होता. निसर्गाचे ते रूप त्याच्या दृष्टीला नवे होते. त्या निसर्गचित्रावर त्याची नजर खिळली असता क्षितिज रेषेवर एकाएकी गंगामय्या प्रकट झाली. तो अभिनव शिवाश्रम दृग्गोचर झाला. त्या आश्रमाच्या दर्शनी दारातून आतली हालचाल दिसू लागली. तिथल्या त्याच्या वास्तव्याच्या स्मृती चित्ररूप घेऊ लागल्या. 1.5 तासात हिरवळ आले. इनामदारांच्या वाड्याशी हॉर्न वाजवीत टॅक्सी थांबली. सदरेवर काम करीत असलेल्या नोकराने टॅक्सीकडे एक वार पाहून चौकातल्या नोकराला वर्दी दिली. सदू, छोटे मालक आले. सदूने तिसऱ्याला वर्दी दिली. शिवा, छोटे मालक आले. तेच शब्द पुन्हा पुन्हा उमटत थेट मागच्या चौकात पोहोचले. माधवने टॅक्सीतून उतरून वाड्यात पाऊल टाकले तेव्हा वाड्याचा काना कोपरा छोटे मालक आले या बातमीने गजबजून उठला होता. त्याचवेळी त्याचे मनही कटुगोड पूर्वस्मृतींनी गजबजून गेले. तात्यासाहेब माडीवरून खाली आले.
बापू आलास, बरं झालं. आत्ताच्या गाडीला तुझी वाट पाहून दुपारी तार करणार होतो. आला नाहीस म्हणून काळजी वाटत होती. माधवने खाली वाकून त्यांना नमस्कार केला आणि म्हटले, आपण लिहिलेल्या यंत्राचे काही भाग वेळेवर मिळाले नाहीत म्हणून. असं असं, ठीक ठीक. माधवने सुरेशची ओळख करून देत म्हटले, हा माझा मित्र सुरेश पंडित. आपलं गाव दाखवायला घेऊन आलोय याला. वाह, फारच उत्तम झालं तुम्ही आलात. बापूचा वेळ मजेत जाईल. शहरातल्या माणसाला खेड्यात इथं करमण्यासारखं काही नाही, पण आमच्या ग्रामीण जीवनाचा वेगळेपणा 4 दिवस पहा. घर तुमचंच आहे असं समजा. तात्यासाहेब सुरेशशी बोलत होते तेवढ्यात माधवने आसपास नजर फिरवली. त्या पुरातन वाड्याचे स्वरूप जसेच्या तसेच कायम होते. गेल्या 2.75 वर्षात त्यात तिळमात्र बदल झालेला नव्हता. असेच मधल्या चौकातून आत जाऊन धाकट्या आईला व वहिनींना भेटावे की काय असा तो विचार करीत होता. तेवढ्यात तात्यासाहेबांनी म्हटले, बापू चला, तुम्ही दोघे माडीवर जाऊन कपडे वगैरे बदला, तोंड धुवा. माधवला तेच हवे होते. सुरेशला घेऊन पुढच्या चौकातल्या जिन्याने तो माडीवर आपल्या खोलीकडे गेला. खोलीत पाऊल टाकताच तो कमालीचा आश्चर्यचकित झाला. वाड्यात तिळमात्र बदल झालेला नसला तरी त्याच्या खोलीचे स्वरूप मात्र पार बदलून गेलेले होते. खोली लखलखीत केलेली होती, नुकत्याच पॉलिश केलेल्या चांदीच्या भांड्यांसारखी. पूर्वीच्या वस्तूंची मांडणी बदललेली होती. काही नवीन आकर्षक वस्तूंची भर पडलेली होती. टेबलावर नाजूक भरतकाम केलेला रेशमी रुमाल टाकलेला होता. भिंतीजवळ त्याच्या मोठ्या लिहिण्याच्या टेबलावरच्या पुस्तकांची रचना अत्यंत व्यवस्थित होती. खुर्चीवर मऊ गाद्या आल्या होत्या. त्यांच्या अभ्र्यावरचे भरतकाम चित्तवेधक होते. मध्येच एक नवीन गोल बैठे स्टूल होते. त्यावरचे पुष्पपात्र कोरे करकरीत होते. पुष्पपात्रात कलात्मक हाताने रचून ठेवलेली ताजी गुलाबपुष्पे पाहणाराची प्रसन्नता वाढवीत होती. दोन खोल्यांमधल्या दारावर नवा पडदा होता आणि त्यावर हात जोडून हसतमुखाने स्वागत करणाऱ्या एका युवतीचे चित्र रेशमाने रेखाटलेले होते. ही अत्याधुनिक नवी व्यवस्था पाहून माधव गोंधळून तसाच उभा राहिला. ही व्यवस्था वहिनीची नाही हे निश्चित. हे रचना सौंदर्य, ही कलाकुसर, वहिनींना भरतकामाचा एक टाकासुद्धा येत नाही हे त्याला माहीत होते. हा कलात्मक हात वहिनीचा नाही. हा आपल्या मागे सुरेश अद्याप उभाच आहे हे लक्षात येताच तो एकदम भानावर आला आणि त्याने हसून म्हटले, पाहुणे, आमचा वाडा बाहेरून जुनाट ओल्ड फॅशन दिसत असला तरी त्याच्या अंतरी नाना कला आहेत हं. चल कपडे बदल. बोलता बोलता माधवने पडदा बाजूला सारला आणि त्याने पलीकडच्या खोलीत पूर्वीच्या त्याच्या शयनगृहात डोकावून पाहिले. शयनगृहात पूर्वीचा पलंग मालकाची वाट पाहत जागच्या जागीच उभा होता, पण त्याच्यावरच्या रंगीत चादरीचा आणि उशावरील अभ्र्यांचा संपूर्ण कायापालट झाला होता.
त्याने सभोवार नजर फिरवली. उजवीकडच्या कोपऱ्यात असलेल्या मोरीच्या रुंद कट्ट्यावर मुखमार्जनाचे सगळे साहित्य व्यवस्थित मांडून ठेवलेले होते. ज्या कुणी या दोन्ही खोल्यांची व्यवस्था बघितली होती तिच्याकडेच जणू काय या जागेची मालकी आली आहे असा आत्मविश्वास त्या चोख आणि स्वेच्छेनुसार लावलेल्या व्यवस्थेत अगदी उमटून दिसत होता. सदूची धावपळ चालली होती. दोन्ही पाहुण्यांच्या दिमतीला तो उभा होता. दोघांचे तोंड धुणे होताच तो बाहेर पळाला आणि जिन्याच्या तोंडाशी जाऊन त्याने म्हटले, भटजीबुवा, चहा येऊ दे वर. माधवने हसून सुरेशला म्हटले, हे भटजीबुवा म्हणजे आमचा आचारी हं. असा फक्कड आणि लज्जतदार चहा बनवतो की बास. चहा जेवढा अधिक उकळेल तेवढी त्याला जास्त लज्जत चढते अशी त्याची प्रामाणिक समजूत आहे. थोड्याच वेळात चहा आला, पण भटजीबुवाऐवजी कुणी नवीनच व्यक्ती चहाचा ट्रे घेऊन सदूच्या मागोमाग आत आली आणि खोलीतली सूर्यकिरणे उजळून उठली. त्या मुलीचे वय 20-21 वर्षांचे असावे. तिचे रूप नीटनेटके होते, पण रेशमी साडीत परिवेष्टिलेली मध्यम उंचीची तिची देहाकृतीही एकंदरीत ठाकठीक होती. शिवाय दोन्ही कानांमागे गुलाबी रिबनने बांधलेल्या वेण्यांपासून तो रंगविहीन द्रव्याने रंगविलेल्या नखाग्रापर्यंत ते रूप आकर्षक बनवण्याची चातुरी मोठी प्रशंसनीय दिसत होती. तिच्या हालचालीतले चापल्य चित्तवेधक होते. सदूने मधल्या बैठ्या स्टुलावरचे पुष्पपात्र उचलले. त्या मुलीने चहाचा ट्रे तिथे ठेवला. ट्रेमध्ये किटलीत उकळते पाणी, साखरेचे व दुधाचे काचपात्र, छोट्या प्लेटमध्ये बिस्किटे, सारा सरंजाम आधुनिक पद्धतीचा होता. तेवढ्यात वहिनी आत आल्या. त्यांनी हसत म्हटले, भाऊजी, 3 वर्षे मुंबईत राहिलात तुम्ही, तेव्हा तिथल्या राहाणी करणीची तुम्हाला आता सवय लागली असेल. त्या दृष्टीने तुमची अडचण होऊ नये म्हणून मुद्दाम माझ्या या धाकट्या बहिणीला सुटीत बोलावून घेतलंय. ही BAला आहे. जयश्री, हे माझे भाऊजी बरं का. माधवने हात जोडून हसत मुखाने शिष्टाचार सांभाळला आणि मग वहिनींना आपल्या मित्राचा परिचय करून दिला. त्या दोघी निघून गेल्यावर माधवने तयार करून दिलेला चहाचा कप हाती घेत सुरेशने डोळे मिचकावून हसून म्हटले, इनामदार साहेब, आपल्या स्वागत सरबराईची शान काही वेगळीच दिसते आहे. माधव कळे न कळेसे हसला, पण त्या हास्यात कुठच्याही प्रकारचे प्रोत्साहन नव्हते. सुरेश जे सूचित करू इच्छित होता त्याला कुठच्याही प्रकारे साथ न देता तो निमूटपणे चहा पिऊ लागला. बाह्यातकारी तो कपातून निघणाऱ्या वाफेकडे पाहत चहा पित होता खरा, पण त्याच्या नजरेसमोर याच खोलीत घडून गेलेली भूतकाळाची प्रसंगचित्रे आकार धरू लागली होती आणि त्याचवेळी आताची सभोवारची नवी व्यवस्था भविष्यकाळची नवी चित्रे उभी करण्याचा प्रयत्न करीत होती. जुनी चित्रे पुसून भविष्यकाळ त्या जागी नवी चित्रे रेखाटीत होता, पण त्या नव्या चित्रातून जुन्या चित्रांच्या आकृतीरेषा उमटून दिसत होत्या. दोन्ही चित्रे विचित्र रीतीने सरमिसळ झाली होती. हे असे का व्हावे हे त्याला कळेना.
चहा संपवून त्याने कप खाली ठेवला तेवढ्यात तात्यासाहेब आत आले. पूर्वी कधी फारसे ते माधवच्या माडीकडे फिरकत नसत. काही काम असले तर त्यालाच आपल्या खोलीत बोलावून घेत असत. पण आजच्या साऱ्या योजना मुळातूनच वेगळ्या होत्या. आत येताच त्यांनी आसपास नजर टाकीत म्हटले, बापू कसं काय सगळं ठीक जमलंय ना? वाह वा, जयश्रीने आपल्या या जुनाटवाड्यात दुसरी मुंबई उभी केली आहे. वाह छान. बरं बापू, या सुरेशरावांना आपला वाडा दाखव, नाहीतर असं कर, तू स्नान वगैरे करून घे, तोपर्यंत मी यांना वाड्यातून फिरवून आणतो. कुणीही पाहुणा वाड्यात आला की त्याला आपला चार चौकी वाडा दाखवण्याची तात्यासाहेबांना भारी हौस होती. पाहुण्याच्या स्वागतातला तो एक प्रारंभीचा कार्यक्रम असे. आपल्या वाड्याची वास्तू किती प्राचीन आहे हे सांगताना ते थेट शिवाजी महाराजांच्या दरबारी पोहोचत. देशपांड्यांच्या मूळ पुरुषाने गाजविलेल्या पराक्रमाच्या काही कथाही त्याला ऐकवीत. वाड्याच्या प्रवेशद्वारानजीक दालनात वंशवृक्षाचे मोठे चित्र लावलेले होते, ते अगत्याने दाखवीत. त्याच दालनात भिंतीवर लटकवलेल्या दोन जुन्या गंज चढलेल्या तलवारी आणि ढाली होत्या. त्याही पूर्वजांच्या पराक्रमाची खूण म्हणून न विसरता ते पाहुण्यांना दाखवीत. सुरेशला घेऊन तात्यासाहेब बाहेर पडले तसा तोही आपले कपडे घेऊन खाली उतरला. पुढचा चौक ओलांडून तो मागच्या बाजूला गेला. रोज यावेळी धाकट्या आईसाहेबांच्या खड्या हुकमानी गरजत राहिलेला तो भाग आज अगदी शांत होता. देवघरातून फक्त भटजीच्या मंत्रपठणाचा आवाज येत होता. मघा वहिनीजवळ छोट्या बाळाची त्याने चौकशी केली तेव्हा त्याला कळले होते की बाळासाहेबांना घेऊन धाकट्या आई नरसोबाच्या वाडीला गुरुद्वादशी निमित्त गेल्या आहेत. चार प्रहरी परत येतील. तो न्हाणीघरात शिरला. तिथं सुगंधी उटणे ठेवलेले होते. सुवासिक साबूची नवी कोरी करकरीत वडी होती आणि तांब्याच्या मोठ्या घंगाळातले गरम पाणीही कुणी अत्तराचे चार थेंब टाकून सुगंधित करून ठेवलेले होते. ही सगळी चोख व्यवस्था कुणी केली आहे हे त्याने ओळखले. उद्याच्या नरक चतुर्दशीच्या अभ्यंग स्नानाचा दिवस आजच सुरू झाला होता. अभ्यंग स्नान करताना कुठचेही नवे विशिष्ट विचार त्याच्या मनात उद्भवले नव्हते, तरी पण त्याचे मन त्या सुगंधित व्यवस्थेने खुश होऊन गेले होते एवढे निश्चित. तो स्नान उरकून वर आला तेव्हा सुरेश नुकताच येऊन बसला होता. माधवने विचारले, कसं काय बघितलास इनामदार देशपांडे यांचा प्रसिद्ध ऐतिहासिक वाडा? त्याच्या चेष्टेच्या स्वराकडे दुर्लक्ष करून सुरेशने म्हटले, वाडा खरोखरच बघण्यासारखा आहे. केवढा भव्य आहे. मोठमोठ्या ओसऱ्या, चौक, दालने यावरून पूर्वीच्या लोकांच्या जीवनात किती समृद्धता आणि विशालता असेल याची कल्पना येते. माधव हसला. त्याने म्हटले, या वाड्याच्या स्तुतीपाठकांच्या मेळाव्यात तूही मिसळलास? ठीक झालं. आमच्यासारख्यांनी इतिहास नुसता पुस्तकात वाचलेला असायचा, पण त्याची ओझरती पुसटती खूण अशी कुठेतरी प्रत्यक्ष पाहायला मिळाली की त्याची अपूर्वाई वाटते, कौतुक वाटतं. माधवने हसून मध्येच म्हटले, त्या इतिहासाची खूण आमच्या वाड्यात आहे हं. आमच्या शस्त्रागारातल्या ढाली तलवारी बघितल्यास ना? ऐतिहासिक काळी वाड्याबाहेर त्यांचा खणखणाट अर्थात शत्रूंच्या तलवारींना भिडून झाला असेल, रणशिंग फुंकलं गेलं असेल. आजही ते नादनिनाद आहेत, फक्त साधनं बदलली आहेत. आज वाड्याच्या देवघरात झांजांचा झणझणाट होतो आणि रणशिंगाऐवजी शंख फुंकला जातो. आमच्या पूर्वजांच्या मनगटातलं पाणी आता महादेवाच्या पिंडीवरच्या अभिषेक पात्रात येऊन बसलं आहे. तुमच्या इथं देवधर्माचं आणि सोवळ्या ओळ्याचं बरंच प्रस्थ दिसतं. अरे बाबा, या वाड्यात देवापेक्षा धर्माचं आणि सोवळ्या ओळ्याचं फार मोठं प्राबल्य आहे. पूर्वजांच्या पराक्रमाच्या पुण्याईपेक्षा चालू पिढीतल्या एका पुण्यवान प्राण्याच्या अतिरेकी धर्माचरणावर इनामदारांच्या या वाड्याची प्रतिष्ठा टिकली आहे. महाराज, आहात कुठं? त्याच्या स्वरातला उपहास असा काही गमतीदार होता की सुरेशला हसू आले. त्याने म्हटले, अशा या पुण्यवान व्यक्तीचं दर्शन घ्यायला हवं. हवंच, त्याशिवाय आमच्या या इनामदार वाड्यातल्या तुझ्या वास्तव्याची पूर्तता होणार नाही. सुरेशने विचारले, कोण रे ही व्यक्ती? ती व्यक्ती म्हणजे या इनामदार वाड्याच्या धाकट्या आईसाहेब उर्फ आमच्या काकूसाहेब. संध्याकाळी त्या नरसोबाच्या वाडीहून परत येतील तेव्हा त्यांच्या भेटीला तुला अवश्य घेऊन जातो. आमच्या या वाड्याचा राज्यकारभार त्यांच्या हाती असतो. कुणाच्या घरच्या राज्यकारभाराची अधिक चौकशी करणे शिष्टाचाराला धरून नाही याची जाणीव असल्यामुळे सुरेश त्या चर्चेत अधिक न उतरता म्हणाला, बाकी राज्यकारभार चालविण्यासारखाच या वाड्याचा कारभार मोठा असणार. हा चार चौकी वाडा पाहून एखाद्या विशाल वटवृक्षाचं चित्र माझ्या नजरेसमोर उभं राहतं. माधव हसला. तू रेखाटलेलं चित्र अगदी योग्य आहे आणि उपमा मोठी सार्थ आहे यात शंका नाही. अगदी बरोबर. इथून तिथून सगळ्या जहागीरदारांचे, सरंजामदारांचे आणि इनामदारांचे जुने वाडे वटवृक्षासारखेच, वटवृक्षा इतकेच निरुपयोगी, खोट्या प्रतिष्ठेचं प्रदर्शन करीत राहणारे आणि संकुचित वृत्तीचं आत्मकेंद्रित दुसरं एकही झाड नाही. पानाफांद्यांचा मोठा पसारा मांडून दिमाख दाखवीत बसलेल्या या झाडाकडून सावलीखेरीज दुसरं काही मिळायचं नाही. त्याच्या पारंब्यांचा उपयोग गळफास लावण्यासाठीच करावा हवा तर. बुंध्याच्या पोकळ ढोली झाल्या तरी पारंब्यांची धाव पुन्हा बुंध्याकडेच. घराण्याच्या खानदानीवर एवढा सुद्धा डाग पडता कामा नये. आणि पडला तर? बोलता बोलता तो एकदम थांबला. गुळगुळीत डांबरी सडकेवरून चालता चालता एकदम टोकदार खडा पायात घुसावा तशी वेदना त्याला जाणवली. पण लगेच त्याने हसून म्हटले, जाऊ दे, आता 4 दिवस या वाड्याचा पाहुणचार घेणारच आहेस तू. जा, आंघोळ करून ये, मग जरा बाहेर जाऊ. गॅलरीत जाऊन त्याने नोकराला हाक मारली, सदू, पाहुण्यांच्या स्नानाची तयारी कर. थोड्या वेळाने सदूने आंघोळीला पाणी काढल्याची वर्दी दिली आणि त्याने म्हटले, छोटे मालक, शिपुर्लीचे पाटीलदादा आपली वाट पाहत बसलेत.
सुरेशच्या मागोमाग तो जिना उतरून पुढच्या बैठकीच्या दालनात गेला. दुपारी जेवणाचा बेत बासुंदीपुरीचा होता. धनत्रयोदशीचा सण होताच. आज तात्यासाहेब पंक्तीला होते. दोघांनी एकाच वेळी जेवण घेणे आजपर्यंत फारसे कधी जमले नव्हते, कारण तात्यासाहेब उशिरा जेवीत असल्यामुळे दोघांच्या वेळा सणासुदीच्या दिवसांखेरीज सहसा कधी जमत नसत. नित्यक्रमाप्रमाणे वहिनींनी चांदीच्या झारीतून वरणभाताच्या मुदीवर तुपाची धार धरली आणि मग वाढप्यावर देखरेख करीत त्या दाराशी उभ्या राहिल्या. वाढप्याने पुऱ्या वाढल्या. त्याच्या मागोमाग जयश्री चांदीच्या पातेल्यात बासुंदी घेऊन आली आणि चांदीच्या उगराळ्याने वाढू लागली. वहिनींनी म्हटले, जयश्री, भाऊजींना बासुंदी फार आवडते हं, त्यांना चांगली ढळत्या हाताने वाढ. वहिनींच्या उद्गारातला संकेत स्पष्ट होता. चेष्टा वाढू नये म्हणून त्या उद्गाराकडे दुर्लक्ष करून माधवने तात्यासाहेबांना म्हटले, पाटलांनी आम्हाला आज गुऱ्हाळाला बोलवलं आहे, रात्री परत येऊ. जेवण झाल्यावर थोड्याच वेळात सुरेशला घेऊन शिपुर्लीला जाण्यासाठी तो वाड्याबाहेर पडला. महाश्वेता कादंबरीचा 26वा भाग इथेच संपला. आता आपण उद्या भेटू महाश्वेता कादंबरीच्या 27व्या भागामध्ये. परंतु तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण उद्या भेटू महाश्वेता कादंबरीच्या 27व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.